अंत्यविधीची राख चाळण्याचा संशय घेऊन माळवाडी येथे दोन गटामध्ये झालेल्या हाणामारीमध्ये तीन जण जखमी झाले आहेत. यामधील गंभीर जखमी असलेल्या प्रवीण घागरे या तरुणाचा आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास मिरज शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांविरोधात गुन्हे दाखल केले असून त्यांना ताब्यात घेतले आहे. निलेश काशीनाथ मोटकट्टे, विक्रम शरद बंडलकर, विनोद सुरेश मोटकट्टे, अर्जुन लक्ष्मण मोटकट्टे, राहुल बाळू मोटकट्टे, पंडित उर्फ सुरज शशिकांत मंडले, वैभव दिलीप मोटकट्टे, विरोध राजेंद्र बुधावले, अभिजित राजेंद्र मोटकट्टे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. संशयितांनी माळवाडी येथील लक्ष्मण मंदिरामागे विश्वास पाटील यास तुझा मामा कृष्णात उर्फ खंडू शिवाजी सुपनेकर हा राहुल मोटकट्टे यांच्या आजीच्या मृत्यूनंतर अंत्यविधीची राख चाळण्यासाठी गेला होता असा संशय घेऊन जाब विचारून शिवीगाळ करून हातातील लोखंडी पाईपने डाव्या डोळ्याजवळ मारून जखमी केले होते. तसेच त्यांचा भाऊ प्रवीण घागरे हा भांडण सोडवण्यासाठी पुढे आला असता त्यास देखील अर्जुन मोटकट्टे यांनी त्याच्या अंगावर जाऊन तेथेच खाली पडलेला सिमेंटचा ब्लॉक उचलून त्याच्या डोक्यात मारून त्यास गंभीर जखमी केले. दरम्यान डोक्याला मार लागून गंभीर जखमी झालेल्या प्रवीण घागरे याला मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले होते. त्याच्यावर उपचार सुरू असतानाच आज पहाटे त्याचा मृत्यू झाला. Bureau report, S B N Marathi, Malwadi.